Mahatma Jyotirao Phule MPSC परीक्षेसाठी संपूर्ण माहिती. जन्म 11 एप्रिल 1827, कटगुण, सातारा. निधन 28 नोव्हेंबर 1890, पुणे. पत्नी सावित्रीबाई फुले. टोपण नाव mahatma 1888मध्ये विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी दिले. महत्त्वाचे योगदान. शिक्षण क्षेत्र. 1851मध्ये पुण्यातील बुधवार पेठ येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. 1852मध्ये अस्पृश्यांसाठी, मागासलेल्या लोकांसाठी देशातील पहिली शाळा सुरू केली. पुण्यात अस्पृश्यांसाठी पहिली रात्रशाळा सुरू केली. समाज सुधारणा. सत्यशोधक समाज 1873. या समाजाची स्थापना ब्राह्मण वर्चस्वाला विरोध करण्यासाठी आणि बहुजन समाजाच्या हक्कांसाठी केली. विधवा विवाह, विधवांच्या पुनर्विवाहासाठी प्रोत्साहन दिले. 1864मध्ये गोखले बागेत पहिला विधवा विवाह घडवून आणला. विधवा आश्रम, विधवा महिलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह 1853 सुरू केले. शेतकऱ्यांचे कैवारी, त्यांनी शेतकऱ्यांच्या दुर्दशेबद्दल शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथातून आवाज उठवला. महत्त्वपूर्ण पुस्तके आणि लेखन. तृतीय रत्न 1855, ब्राह्मणांचे कसब 1869, गुलामगिरी 1873, शेतकऱ्यांचा आसूड 1881, अखंडादी काव्यरचना 1885, सत्यशोधक समाजाचा अहवाल 1888. महात्मा फुलेंची प्रमुख तत्त्वे. मानवतावाद, सर्व माणसे समान आहेत. जातीव्यवस्थेला विरोध, त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यतेचा तीव्र निषेध केला. समानता, स्त्री पुरुष समानता आणि सर्व धर्मांमध्ये समानता यावर त्यांचा विश्वास होता. बहुजन समाज, बहुजन समाजाला शिक्षित करून त्यांना त्यांचे हक्क मिळवून देणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते. MPSC परीक्षेसाठी ठळक मुद्दे. mahatma Phule यांना आद्य समाजसुधारक मानले जाते. सत्यशोधक समाजाचे बोधचिन्ह शेतकरी होते. जेथे शिक्षण नसते तेथे विचार नसतो, हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य आहे. 1888मध्ये विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी त्यांना mahatma ही पदवी दिली.